आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे अनोळखी तरुणाच्या शरीराचे तुकडे करून पाटातील पाण्यात फेकून दिल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान हा तरुण कोण आहे, याची हत्या कोणी आणि कशासाठी केली याचा शोध असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात येते. घटनेबाबत अधिक माहिती अशी, अनोळखी व्यक्तीच्या शरीराचे तुकडे करून ते गोणीमध्ये भरून पाटाच्या पाण्यात फेकून दिल्याची घटना समोर आली आहे. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे गावालगत असणाऱ्या पाथर्डीकडे जाणाऱ्या पाटामध्ये मृतदेहाचे तुकडे गोणीमध्ये भरून फेकण्यात आले होते. हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष असावा असा अंदाज आहे. दरम्यान याबाबत देडगावचे पोलीस पाटील प्रल्हाद ससाने यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या कुकाना दूरक्षेत्राचे उपनिरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस नाईक किरण पवार यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. वीस दिवसांपूर्वी या तरुणाची हत्या करण्यात आली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. दरम्यान हा तरुण कोण आहे, त्याची हत्या कोणी आणि कशासाठी केली याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.